शिंदेंच्या शब्दांनी कोल्हेंना उभारी. कोपरगावच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचालींना वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीत केवळ भाजपसाठी एक पाऊल मागे घेणारे विवेक कोल्हे हे राजकीय समर्पणाचे उदाहरण ठरले. त्यांच्या या भूमिकेमागे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आशीर्वाद आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ठाम पाठबळ असल्याचे यापूर्वीच स्पष्ट झाले होते. त्याचाच प्रत्यय कोपरगाव पालिकेच्या निकालातून आला. जनतेने विवेक कोल्हेंवर विश्वास दाखवत भाजपचा नगराध्यक्ष बहुमताने निवडून दिला. या विजयाने भाजपची स्थानिक पकड अधिक मजबूत झाली आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान आणि नगरसेवकांचा पदग्रहण समारंभ आज उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलेले भाषण सध्या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. विशेष म्हणजे शिंदे यांच्या भाषणातील सूचक वाक्ये आणि वजन आहे हा उल्लेख अनेक अर्थांनी घेतला जात आहे. हे भाषण केवळ पाठबळाचे संकेत देणारे होते की अंतर्गत विरोधकांना दिलेला अप्रत्यक्ष इशारा, यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या अंतर्गत गटबाजीकडे लक्ष वेधणारा हा इशारा होता का, की विरोधकांसाठी स्पष्ट संदेश, याची उकल सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. विवेक कोल्हेंनी विधानसभा निवडणुकीत घेतलेली माघार आणि त्यानंतर मिळालेले वरिष्ठ नेत्यांचे समर्थन आता पालिका पातळीवर ठोस राजकीय भांडवलात रूपांतरित होताना दिसत आहे. शिंदे यांच्या भाषणाने हे स्पष्ट केले की कोल्हे हे केवळ स्थानिक नेते न राहता पक्षाचा व्यापक राजकीय गणितातील महत्त्वाचा घटक ठरत आहेत. एकंदरीत कोपरगाव पालिकेचा पदग्रहण सोहळा हा केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता भविष्यातील राजकीय समीकरणांचे संकेत देणारा ठरला आहे. शिंदेंच्या शब्दांनी कोल्हेंना उभारी दिली असली तरी त्या शब्दातील इशारा नेमका कोणासाठी होता, याचे उत्तर येत्या काळात राजकीय घडामोडींमधून स्पष्ट होणार आहे.